नव्वद वर्षीय जुना जैन मंदिर पड़ून सरकारला काय दाखवायचं खर तर जैन समाज हा मुळातच शांतता शांतताप्रिय आणि आपलं सामाजिक दायित्व निवत असताना धार्मिक कार्यामध्ये सदैव हा समाज आपल्या व्यस्त असणारा समाज आणि या समाजाचं श्रद्धास्थान असलेलं नव्वद वर्ष जुनं मंदिर पाडणं म्हणजे सरकारला या देशामध्ये शांती आणि स्वदार्य ठेवायचं नाहीये हा देश अस्थिर करायचा आहे का सातत्यानं अल्पसंख्याकांना टार्गेट का करता येईल या सरकारची भूमिका काय आणि कुठलीही नोटीस न देता कुठलीही चर्चा न करता म्हणून न्यायालयाच्या आदेशाची वाट न बघता जर हे नव्वद वर्ष जुनं मंदिर अशा पद्धतीनं निसराभूत करायचं सरकारचा सरकारने सरकार केलं असेल तर मला वाटतं सरकारला आता सद्बुद्धीची आवश्यकता आहे जी दुर्बुद्धी या सरकारलाच याच्या डोक्यात घुसली आहे तर ईश्वराला आमची मागणी आहे की यांच्या डोक्यामध्ये आता सद्बुद्धी घाल आणि शांतता आणि अहिंसेचा देशाचं राजकारण द्वेष पसरवणारं राजकारण सोडून शांततेच्या मार्गाने या देशाला घेऊन जाण्याची सद्बुद्धी ईश्वर यांना देऊ अशी प्रार्थना करतो आणि हे जे काही कर्तृत्व केलंय जैन मंदिर पाडून नव्वद वर्ष जुना त्या सर्वावर कारवाई झाली पाहिजे जो कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्याचं धाडस सरकार म्हणून दाखवा आणि आणि वारंवार अल्पसंख्याकावर टार्गेट ठेवून ही ज्या पद्धतीनं काम करतायत ते बंद करा असं आमचं सरकारला आव्हान आहे